नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे अलिबाग तालुका, त्यानंतर आहे पनवेल तालुका, मुरुड तालुका, पेण तालुका, उरण तालुका, कर्जत तालुका, खालापूर तालुका, माणगाव तालुका, रोहा तालुका, सुधागड तालुका, तळा तालुका, महाड तालुका, मुसाडा तालुका, श्रीवर्धन तालुका आणि पोलादपूर तालुका. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापूर्वी आम्ही विदर्भातील आणि मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यांच्या तहसीलांची नावे बनवली आहेत. नाशिक, जळगाव, सातारा, सांगली आणि अजून बीड इत्यादी संपूर्ण जिल्ह्यांच्या तहसीलांची नावे आपण बनवली आहे. तर मित्रांनो, आता आपला पुढचा जिल्हा जो आहे तो झाल्यानंतर आपली लिस्ट संपत आली आहे. आता आपली सिरीज संपत आली आहे आणि एक किंवा दोन डिस्ट्रिक्टचे व्हिडिओ बनल्यानंतर हे सिरीज संपणार आहे आणि महाराष्ट्रातील संपूर्ण तालुक्यांची नावे आपल्या चॅनलवर अपलोड झाली आहे. तुम्ही कोणत्याही वेळेला कधीही ही नावे पाठ करू शकता, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून, माहितीच्या दृष्टिकोनातून, शिकण्याच्या दृष्टिकोनातून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.